श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत होळीबद्दल माहिती. रोजच्या जगण्यातले तोच तोचपणा दूर करून चैतन्य निर्माण करणारे सण आपण आनंदाने साजरे करत असतो. प्रत्येक सणाला पार्श्वभूमी, इतिहास, सांस्कृतिक मूल्य आहे आणि यातून आपण वेगवेगळे सण साजरे करतो. होळी हा आनंदाचा, उत्साहाचा, रंगाचा सण आहे. या सणाला होळी पौर्णिमा, होलिका उत्सव, होलिका दहन, शिमगा अशी अनेक नावे आहे. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. हुताशनी पौर्णिमा म्हणजे काय? पृथ्वीवरील सर्वात पहिल्या होळीच्या वेळेस होळीत प्रगटलेले अनेक देवता वाईट शक्ती विरोधातील मारक शक्ती आणि सात्विकता सहन न झाल्याने वातावरणातील वाईट शक्ती प्रचंड घटली आणि सैरभैर सुसाट धावत सुटली. यामुळे वातावरणात अनेक पिकांना दाब निर्माण झाला. त्यामुळे वातावरणात निर्माण झालेल्या शुष्क पोकळ्या भरून निघताना वाईट शक्तींनी एकमेकांवर आदळताना हुताशनीने नाच केला, म्हणून होळी पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. होळीविषयी एक पौराणिक कथा प्रचलित आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. त्याचा एक प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद हा भगवान विष्णूचा भक्त होता. भक्त प्रल्हाद सतत भगवान विष्णूचा जप करीत असलेले पाहून हिरण्यकश्यपूला राग येत असे. त्यामुळे भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने अनेक प्रयत्न केले, पण त्याच्या प्रयत्नाला यश आले नाही. यामुळे हिरण्यकश्यपू याने आपली बहीण होलिका हिला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसण्यास सांगितले, कारण होलिकेला वरदान मिळाले होते की तिला अग्नी जाळू शकणार नाही. होलिकेने अग्नीत प्रवेश केला. त्यावेळी भक्त प्रल्हाद भगवान विष्णूच्या नामस्मरणात तल्लीन झाला होता. भगवान विष्णूच्या नामस्मरणात तल्लीन झालेला भक्त प्रल्हाद अग्नीत सुखरूपपणे बाहेर आला आणि होलिका अग्नीमध्ये जळून भस्म झाली. होलिकेला अग्नी जाळू शकणार नाही हे जरी वरदान मिळाले असले तरी त्या वरदानाचा तिने दुरुपयोग केला तर ती स्वतः अग्नीत जळून खाक होईल. याच पौराणिक कथेनुसार होलिका दहन केले जाते. होळी हा सणाचा उद्देश म्हणजे दुष्ट प्रवृत्ती, वाईट गोष्टींचा विचार अंगी बाळगणे होय. होळी हा सण ग्रामीण भागात व शहरी भागात 2 दिवस मोठ्या उत्साहाने साजरी केला जातो. होळीच्या दिवशी होळी पेटवण्यासाठी मध्यभागी ऊस, एरंड उभा करतात. त्याच्याभोवती लाकडे व गौऱ्या रचतात. होळीला प्रार्थना करून होळी पेटवली जाते.
तिच्याभोवती प्रदक्षिणा मारत पाणी फिरवले जाते, शंखनाद केला जातो. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य देखील दाखवला जातो. पहिल्या दिवशी होलीला दहन केले जाते. होळी म्हणजेच चांगल्याचा वाईटावर विजय प्राप्त करणे होय. आयुर्वेदानुसार थंडीत वाढलेला कफ दोष होळीच्या अग्नीत सानिध्यात कमी होतो आणि आपले आरोग्य चांगले राहते. होळी पेटवल्याने होळीभोवतीचे तापमान 50 डिग्री ते 60 डिग्री असते. या तापमानात ऋतूत बदल होतात. तयार झालेले हानिकारक जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया नष्ट होतात आणि आपल्याला त्याची उन्हाळ्यात बाधा होत नाही. होळीच्या दुसऱ्या दिवशीच रंगाची उधळण केली जाते. एकमेकांना गुलाल लावून रंगांची उधळण केली जाते. आपापसातील मतभेद विसरून एकत्र येणे या सणामागचा उद्देश आहे. होळी खेळताना नैसर्गिक रंगाचा वापर केला जातो. तसे गुलाल, अबीर, हळद अशा वस्तूंनी बनवलेल्या केमिकल रंगांचा वापर पूर्णपणे टाळा. हे रंग आपल्यासाठी हानिकारक असतात. पाण्याचा अपव्यय टाळा. पाणी हे जीवन आहे. नैसर्गिक रंग याचाच वापर करा. होळी पेटू दे, द्वेष मत्सर जळू दे. आगामी वसंत ऋतूत तुमच्या आयुष्यात सुख समृद्धीची उधळण होऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मंडळी, होळीचा संपूर्ण व्हिडिओची माहिती कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.